या मीडियामधील उदय भिसे यांचं एक माईक या ठिकाणी पडलेला आहे कृपया जर कोणाला सापडला असेल तर संयोजनाशी संपर्क करून आपण तो पोस्ट करायचा आहे शांततेत शिस्तीला आपण सर्वांनीच हे मैदान सोडायचं आहे तुमच्या सर्वांना विनंती राहील सर्वप्रथम मैदानामधून बाहेर पडण्यासाठी माता भगिनींना आपण संधी द्यावी शांततेत शिस्तीत या मैदानामधून आपण बाहेर पडाशी सर्वांना संयोजन आयोजक यांच्या वतीनं नम्र विनंती आहे आपले मोबाईल फोन दागिने मौज्यवन वस्तू या देखील सर्वांनी व्यवस्थित जपून आणि सांभाळून ठेवा अशी देखील तुमच्या सर्वांना सूचना हो आहे शिव समोरच्या जिल्ह्या समोर सरदार शिवंदा मनोज सरांनी पाटील यांना या